मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 31 मार्चला स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी समर्थ प्रकट दिवस आहे. तर सर्वांनी श्री गुरुचरित्र या स्वामी चरित्र सारामृताचे पारायण नक्की करा. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने 1 ते 3 अध्याय ऐकणार आहोत. तर ज्यांना पारायण करणे जमले नाही तर तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं तुम्ही हे 3 अध्याय श्रवण करा आणि रोज स्वामींचे हे पारायण करून घेण्याचे पुण्य करावे. श्रवण केल्याने सुद्धा स्वामींची आपल्यावर कृपा प्राप्त होते आणि स्वामी खरोखर आपल्या स्वप्नात येऊन आपल्याला दर्शन देतात. तर मी रात्रीचा असा विचार करत होती, म्हणजेच शुक्रवारच्या रात्री मी विचार केला असा की स्वामींचे आपण पारायण करायला हवं. घरात पण एवढं मोठं घर आहे, तर मी साफसफाई काढली आहे, त्यामुळे जसे व्हिडिओ पाहिजे तसे येत नाही आहे. तर साफसफाई, नवरात्र येत आहे, 30 मार्चपासून नवरात्र सुरू होणार आहे, त्यासाठी मग साफसफाई संपूर्ण घराची. उन्हाळा लागला, गहू तांदूळ डाळ, बायकांचे भरपूर कामं निघतात उन्हाळा लागला तर, तसेच माझे कामं चालू आहे, त्यामुळे व्हिडिओ जसे पाहिजे तसे येत नाही. पण मी मनातच विचार केला की आपण स्वामींचे पारायण करायचे आहे, साफसफाई पण आहे आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ बी पोचवायचे, तर कसे करायचं कसं नाही, कसं ॲडजस्ट होईल असं स्वामींच्या फोटोंकडे बघून करत होती. तर सकाळमध्ये 4 वाजता सकाळी स्वप्न पडलं की स्वामी महाराज साक्षात दिसले खरोखर स्वप्नामध्ये येऊन आणि माझ्याशी जसे त्यांची मान बोलताना हलताना त्यांचे डोळे हावभाव स्वयं ते जसे काही मला असं बोलवत आहे माझ्या त्यांच्याकडे, म्हणजे तू ये माझ्याकडे, माझे हे पारायण कर, तू चिंता करू नको, तू काय टेन्शन घेते की पारायण कसं होईल, तर मी तुझ्याकडून करून घेईल. तर असे साक्षात सकाळी 4 वाजता मला स्वप्नात स्वामींनी दर्शन देताच बरोबर माझे डोळे उघडले एकदम खाडकन की स्वामी महाराज तुम्ही खरोखर आहेत की तुम्ही हे भक्तांकडून तुम्ही हे कार्य करून घेतात, मी हे पारायण करत नाही आहे, तुम्ही माझ्याकडून करून घेताय. कारण की मला ही चिंता आहे की पारायण माझ्याने होईल का, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील का, घरात जॉईंट फॅमिली आहे तर जॉईंट फॅमिलीला सांभाळून एवढे कामं होतील का, कसं होईल असा विचार करतच आहे. तितक्यात तुम्ही मला स्वप्नात स्वयं येऊन दर्शन दिले, यापेक्षा मला भाग्याची गोष्ट नाही. तर खरोखर स्वामींचे डोळे आणि तोंडातून शब्द बोलताना मान हलताना दिसली, स्वयं स्वामी माझ्याशी बोलत आहे. एवढी आनंदित होत होती, एवढी आनंदित होत होती की मला त्याच्यानंतर झोपच आली नाही. की मी उठली लवकर न स्वामींचे पारायण करायला बसली की जेवढा वेळ भेटेल तेवढे आपण स्वामींचे पारायण करून तुमच्यापर्यंत सुद्धा पोचू. तर तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने हे अध्याय श्रवण करा, स्वामी तुम्हाला साक्षात दर्शन देतील. जो अडथळा आहे आपल्या जीवनातला ते मार्ग तून दूर करतील, अडथळा दूर करून आपले प्रश्न सोडवतील. आणि प्रश्न कसे सुटतात म्हणजे जो काही अडथळा राहतो तो तो हळूहळू दूर होतो आणि त्या नवीन मार्गाला आपल्याला रस्ता दाखवतात, सरळ आपला मार्ग चालवायला करतात. हा मला 100% अनुभव आहे याचा, खरोखर सांगत आहे. तर तुम्ही मनापासून हे अध्याय श्रवण करा. स्वामी चरित्र सारामृताचा आपण आज पहिला अध्याय श्रवण करणार आहोत. तर जास्तीत जास्त जणांना शेअर करा. काही बायका नोकरी करतात, घरात काही कामांमुळे जमत नाही, व्हिडिओ पण तुम्ही लावून दिला, स्वयंपाक करता करता, पूजा करता करता कानावर दोन शब्द बी स्वामींचे श्रवण झाले या स्वामी चरित्र सारामृताचे, तरी पण स्वामी अशक्य ते शक्य करतील आणि भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी आपल्याकडून हे सर्व काही करून घेतात, घडवून घेतात. तर नक्की हा अध्याय तुम्ही ऐका आणि पारायण 108 पारायण करण्याची पुण्यफळाची प्राप्ती करून घ्या. चॅनलला कोणी नवीन आलं असेल, लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा ते माझं सेकंड चॅनल आहे, त्या चॅनलला बी भेट द्यावी. तिकडे बी छोटे मोठे मंत्र स्वामींचेच चालू राहतील. आता 21 दिवसांचं म्हणजे महत्त्व खूप आहे स्वामींचं या पारायणांचं, तर काहीतरी स्वामींचंच टाकेल या महालक्ष्मीचं. विष्णूची जेवढी सेवा आपण केली तेवढी आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर आता आपण स्वामी चरित्र सारामृताला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. स्वामी चरित्र अध्याय पहिला. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोटी निवास्याय नमः. श्री पूर्णदत्त अवतार दिगंबरा यतिवर्या स्वामी राजाय नमो नमः. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज सर्व तुमच्या माझ्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो अशी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. ब्रह्मानंद परमसुखद केवलम ज्ञानमूर्ती द्वं दादितं गगनसदृशं तत्त्वमत्सादिलक्षम एकनित्यं विमलमचलं सर्वदिशाशिभूतं भावातीत त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्यनेत्र सुहास्यवदनं कथा टोपीच माला दंड कमंडलूधर कट्याधर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलयुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि मां. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलमलनाशका अनादिसिद्धा जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा माया चक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामिता अनंता, जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावन रमा रमणा विश्वेशा मेघवर्ण आकार शांता मस्तकी किरीट विराजित तोची स्वयंभू आदित तेज वर्लीन जाय विशाळ भाळ आकर्ण नयन सरळ नासिका सुहास्य वदन दंतपक्ती कुंद गळ्या समान शुभ्रवर्ण विराजती रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्याचे तेजरी हेममय भूषणे साजरी कौस्तुभ ममानी विशेष वत्सलांछनांचे भूषण तेची प्रेमळ भक्तीची खून उदरी त्रिवळी शोभमयान त्रिवेणी संगमासारखी नाभी कमल सुंदर अति जेथे विधात्याची उत्पत्ती की चराचरा जन्मदाती मूळ जननी तेची पै जाणू पर्यंत कर शोभती मनगटी कंकणे विराजिते कर कमलांची आकृती रक्त पंकज समान भक्ता द्यावया अभय वर सिद्ध सर्वदा सव्य कर गदा पद्य शंख चक्र चार हस्ती आयुधे कासे कासीला पितांबर विद्युल्लते समतेज अपार करदळी स्तंभापरी सुंदर उभय जंगा दिसतातीत जेथे भक्तजन सुखावती ज्याच्या दर्शनाने पतित तरती जाते अहोरात्री ध्याती नारदाती ऋषिवर्य ज्योते कमलाकरे चुरित संध्या रागा समान रक्त तळवे योग्य चिन्ह मंडित वर्णितो वेद शिनले 14 विद्या 64 कला ज्याते वर्णितो थकला सकळा ऐसा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कविवर क्रमनु शकले महिंबरा तेथे पामर मी काय जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमुतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची जो सकळ विद्याचा सागर 64 कलांचे मायर रिद्धिसिद्धीचा दातार भक्तपालक दयाळू मंगलकारी करिता स्मरण विघ्ने जाती निरसोन भजका होई दिव्य ज्ञान वेदांत सार कळे वरप्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी तया मंगलासे साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे जिच्या वरप्रसाद मिळता मूढ पडित होती तत्वा सकळ काव्यार्थ येती हाता ती ब्रह्मसुता नमियली मूढमती ती अज्ञान काव्यदिकाचे नसे ज्ञान माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करावी जो अज्ञान तिमिर नाशिक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य ज्याची या कृपे करून साचिया लादे दिव्य ज्ञान तेनेच जगी मानवपण येतसे की निश्चय तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याच्या नमस्कार वारंवार साष्टांग मी मती मंद अज्ञ बाळ घेतली असे थोराळ ती पुरवणार दयाळ सद्गुरुराज आपणाची नवमास उदरी पाळले प्रसव वेदना ते सोशिले कौतुके करुणी वाढवले रक्षिले आजवर जनिक जनका समान अनन्य दैव हाये कोण वारंवार साष्टांग नमन चरणी तयाच्या वेळी करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियला तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत कनी कुंडले तेज अमित विद्युल्लते समान कामधेनू असून जवळी हाती धरिले असे झोळी जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना चार वेद होऊन श्वास वस्ती समीप रात्रंदिन ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जात जो त्या परब्रह्मासी नमन करुनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होऊन कृपेने आपुल्या वाढिला कलीचा प्रताप. करू लागले लोक पाप पावली भूमी संताप. धर्मभ्रष्ट लोक बहु पहा कैसे देव विचित्र. आर्यवती आर्यपुत्र वैभवहीन झाले. अपार दारिद्र्य दुःख भोगती. शिथिल झाली धर्मबंधने. नास्तिक न मानती वेदवचने. दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय अधर्म प्रवर्तका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड झाले. नाना विधी आणि नाना कला अस्तलागी गेल्या सकला. ऐहिक भोगच्या बळावल्या तेने सुटल्या परमार्थ. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे. नानाविध वेष नटणे जगत्पतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले स्वधमती विसरले. नास्तिक मतवादी मातले आर्यधर्मविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो को अत्रिकुमार. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूप. कोठे आणि कोणत्या काळी कोणी जाती कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्धी अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरवले. त्यासी साष्टांग नमून करी प्रार्थना कर जोडून. आपला विख्यात महिमा जनी गावयाचे योजले. तुमचे चरित्र महासागर पावेन कैसा पैल तीर. परी आत्मसार्थक करावया चाचार. मी न तेथे झालो किंवा अफाट गगनासमान अगाध आपले महिमान. अल्पमती मी अज्ञान आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी उचलून घालीन काकेसी. किंवा खदोत सूर्यासी लोपवीन म्हणे स्वतेजे. तैसी असे माझी आळ बाळ जाणोनी लाडिवळ पुरवता तू दयाळ. दीनबंधू यतिवर्या करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा. माझ्या ठायी वार्ता मीपणाची नसे. ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषिली स्वामी राजमूर्ती. कव लागी अभय देती वरदहस्ते करून. उणे न पडे ग्रंथात सफल होती मनोरथ. पाहुनी आर्यजन समस्त संतोषितील निश्चय. ऐसे ऐकून अभयवाणी संतोष झाला माझ्या मनी. यशस्वी होऊन लेखिनी ग्रंथ समाप्ती प्रती पाव. आता नमो साधू वृद्ध ज्याशी नाही भेदाभेद. ते सात्व सुखी आनंदमय सदोसदी राहती. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर. ज्याची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी. वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावतंस नामिले कवी कालिदास. ज्याची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाले. श्रीधर आणि वामन ज्याची ग्रंथरचना पाहून ज्ञातही डोलविते मान. तयाचे चरण नमियेला ईश्वरचरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसाद कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करून आपण हृदयस्थ राहून ग्रंथरचना करावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी.
आणि विद्वान. श्रवणी सादर बैसले महापंडित आणि चतुर. ऐसा श्रोते समाज थोर मती मंद मी त्याच्या समोर. आपले कवित्व केवी आणू परी थोराचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण काही असता सद्गण. आदर करती तयाचा संस्कृताचा नसे गंध. मराठी ही न ये शुद्ध नाही पडलो शास्त्र छंद. कवित्व शक्ती अंगी नसे परी हे अमृत जाणून आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृत वाणी. तियेकडी न पाहावे न पाहता जी अवगुण ग्राह्य तितकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून चरणी आपल्या करीतसे. स्वामीच्या लीला बहुत असती लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्तांफळे घेतली काही. द्यावया मान सुग्राही अनमान काही न करावे काही हे उद्यान विस्तीर्ण. तया माझी प्रवेश करून सुंदर कुसुमे निवडून हार त्यांचा गुंफिला. कवी होऊनिया माळी घाली श्रोतीच्या गळा उभा ठाकून बदाजुळी करी प्रार्थना सप्रेम. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपले मानस. हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे जैसा सहस्रकर दुष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान यतिराज पद कल्हार विष्णू कवी होऊन भ्रमर ज्ञान मधुस्तव साचार रुंजी तेथे घालीतसे. इत श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृते कथा संमत आदरे श्री परिसोत प्रथम गोड अध्याय हा श्री शंकर पर्ण नमस्तु श्री श्रीपाद श्री वल्लभ पर्णम नमस्तु. इत श्री स्वामी चरित्र सारामृत मंगलाचरणम नाम प्रथम अध्याय. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, इथे पहिला अध्याय समाप्त झालेला आहे. तर आता दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. कामना धरून जे करती हे पारायण जे भजती हे अध्याय होय त्यांची मनोरथ सर्व पूर्ण. तैसी निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राती होत असे. नृसिंह सरस्वती प्रकट झाले अगणित पापी तारले कर्दळी वने गुप्त झाले. गुरुचरित्र ती कथा पुढे लोकद्वारे कारणे भाग पडले प्रकट होणे धुडली बहुत पठणे तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा परी तेज विषयी शंका मना माझे येत असे. गुरुराज गुप्त झाले स्वामी रूपी प्रकटले त्याचे शक प्रमाण न मिळे म्हणून शंका पत्रिकेची ते केवळ अनादिसिद्ध कुंठला. येथे पत्रिका वाद लोकाद्वारासाठी प्रसिद्ध मानवरूपे झाले. अक्कलकोटा माझारी राचाप्पा मोदी याच्या घरी बैसली समर्थांची सवारी भक्तमंडळी वेष्टीत साहेब कोणी कलकत्त्याच्या हेतू धरून दर्शनाचा पातला. त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला. त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचवले तीन खुर्च्या आणूनी बाहेर मांडा म्हणती एके हारी दोघांस बैसवनी दोहावरी तिसरीवरी बैसले आपण. पाहून समर्थांचे तेज उभयतांशी वाटेल जोज साहेबाने प्रश्न केला सहज आपण आला कोठून? स्वामींनी हास्यमुख करून उत्तर दिले तया लागून आम्ही कर्दलावितून प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरे नगरी देखील अपूर्व, बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिला घेतले. कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थ हिंडलो, हरिद्वार प्रती गेलो, पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तेथे तीर्थ समग्र. ऐशी हजारो हजारो नगर आम्ही देखिले. मग तेथून सहजगती पातलो गोदावरी तटाप्रती, जियेची महाख्याती पुराणांतरी वर्णिले. गेले गोदावरी केले स्नान, स्थळी पाहिले परमपावन. काही दिवस फिरून हैदराबाद पातलो. येऊन या मंगळवेढास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरामध्ये स्वच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे आतुर. काही दिवस राहिलो तेथून स्वच्छेने केले केवळ. मग पाहिले मोहाळ देश हिंडून सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्व इच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून या झालो. तैपासून या नगरात आनंदे हावो नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त. असे मुळापासून एकोनिया 80 वाणी उभयंता संतोषला मनी. मग स्वामी आज्ञा घेऊन गेले उठून अभयता. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात जरी आल्या क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणून देती तेची महाराज बक्षिते. क्षणेक राऊनी मागती अरण्यात जाती उठून वेडाबुवा तयाप्रती. गावातील लोक म्हणती कोणीही आज्ञेने नेती परब्रह्म स्वरूप. त्या समयी नाणे नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयाचा अवतार सोलापुरी झाला ते जाणून अंतरखून स्वामीसी मानती ईश्वरा समान. परी दुसरे अन जन वेडा म्हणून लेखती. दर्शना येते दिगंबर लीला विग्रही यतिवर्य कमरेवर ठेवून कर दर्शन देती तयाशी अमृता समान. पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता स्वामी समर्थ वदविता ज्याची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर मुक्त करून श्रवणद्वार प्राशान करा हो श्रोत्या हो तुम्ही नसावा येथे वीट सर्वदा सेवावे आकंठ भवभयाचे अरिष्ट तेने चुके विष्णू म्हणे. इत श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंद भक्त परिसोत द्वितीय अध्याय गोड हा. इत श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय श्री रस्तु शुभम भवतु. तर मित्रांनो, इथे अध्याय दुसरा समाप्त झाला आहे. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय तिसरा. धन्य धन्य त्या या जगती स्वामी चरणी ज्याची भक्ती त्याशी नाही पुनरावृत्ती. पदपावती कैवल्य गताद्ययी कथा सुंदर. स्वामींनी निवेदले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्याचे वृत्त निवेदले निर्विकार. स्वामीमूर्ती लोका चमत्कार दावती. काही वर्ष करून वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहाळ माझी वास्तव्य करीत आप्पा टोळ झाले भक्त ते तिचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्ण स्वामी चरित्राचे हे सार म्हणून केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरे उदसी सम सवे घेऊन स्वामींशी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्ध मार्गावरून टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळे आज्ञापिले सेवका, जो वरी आम्ही येऊ का तो वरी स्वामींशी सोडू नका, येथेच मुक्काम करावा. टोळ गेल्या परतुनिया स्वामी चालले उठून. बहुत वर्जले सेविकांनी परी नच मानले त्या. तेथुनिया निघाले अक्कलकोटाप्रती. आले ग्रामद्वारी बैसले यतिराज स्व इच्छेने. तेथे एक अविद होता तो करी तयाची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चय आले चोळप्प्याच्या गृहापती. स्वामींशी जाणूनी ईश्वर मूर्ती चोळप्पा करी आदर. चोळप्प्याचे भाग्य उदले यतिराज गृहासी आले. जैसी कामधेनू आपण बळे दारिद्र्याच्या घरी जाय. पूर्वपुण्य होती गाठ म्हणून घडल्या या गोष्टी. झाली स्वामी राजभेटी परमभाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन जे स्वामीचे वास्तव्य व्यवस्थान. सुरवराचे दुर्लभ चरण तयाच्या घरी लागले. योग अभ्यासी योग साधती तडी पापडी मार्गी श्रमती निराहार. कितीक राहती मौन धरिती किती एक एका चरणी उभे राहून सदा विलोकती गगन. एक गिरी गौरी बैसून तपश्चर्या करताती. एक पंचग्री साधन करीते. एक पवनाते भक्षिते. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सोडून. एक करीती कीर्तन एक मांडती पूजन. एक करीती होम हवन एक षटकर्मे आचिरती. एक लोका उपदेशती एक भजन नामाजी नाचती. एक ब्राह्मण भोजन करीती एक बांधती देवालये. परी जयाचे चरण दुर्लभ सदभक्ती वाचून केल्या वचनी नाना साधन. भावविन सर्व व्यर्थ योग यागादिक काही चोळप्प्याने केले नाही. परी भक्ती सव पाही स्वामी आले सदनांत. तयाची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळप्प्याच्या चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासुनी तयाच्या घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्प्याच्या करी अधिकाधिक. तेव्हा राज्य पदाधिकारी मालोजी राजे गादीवर दक्ष असून कारभारी. परमज्ञानी असती. अक्कलकोटाची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती. परी तयाचे भाग्य निश्चिती स्वामी चरणे उधळले. तैपासून जगात तया नगराचे नाव गाजत. अप्रसिद्ध ते प्रख्यात कित्येक झाले. चोळप्प्याच्या गृहापती आले कोणी एक यती लोका चमत्कार दावती. गावात मात पसरली आपुली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयाच्या चित्ती. म्हणून या स्वामी राज यती बहुधा न जाती फिरवया. लोकांमाजी पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले राहती चोळप्प्याच्या घरी. दर्शना जाती नरनारी असती केवळ अवतारी. लीला ज्याची विचित्र. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी. गावात यती येऊनी फार दिवस झाले परी आम्हा श्रुतीपायी आजवरी झाले नाही. आता जाऊन लवलाई भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊन आताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोची यती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मत गुंकली रायाची. सिंहासनाखाली उतरून राव घाली लोटांगण. प्रेमाश्रून भरले नयन कंठ झाला सद्गदित. दृढ घातली मिठी चरणी चरण धुतले नेत्राश्रुनी. मग तया हस्तीने धरुणी आसनावर बैसले खूण पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळून गेली दुरी. चरणी भक्ती जडली तै सकळ सभा आनंदली. समस्त समस्ती पावले वंदली षोडोपचारे पूजली स्वामी मूर्ती नृपराया निराकार आणि निर्गुण भक्तांसाठी झाले सगुण तयाच्या पादुका शिरी धरून विष्णू नाचे ब्रह्मानंद. इत श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृते कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीय अध्याय गोड हा. श्री स्वामी राजपर्ण नमस्तु शिरस्तु शुभम भवतु. इत श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवशे तृतीय अध्याय गोड हा समाप्तम. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, इथे स्वामी चरित्र सारामृतमधले आपले 1 ते 3 अध्याय श्रवण करून चुकवले, पठण करून चुकले, तर तुम्ही हे 3 अध्याय श्रवण करा आणि स्वामींचे पारायण 31 मार्चपर्यंत नक्की करत राहा. जसा वेळ भेटेल तसे 3-3 अध्याय बी श्रवण केले 7 दिवस तर आपले 108 पारायण केल्याचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होईल, अशक्य ते शक्य होईल. तर स्वामी महाराजांचे हे पारायण करायला विसरू नका. जास्तीत जास्त जणांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया अजून पुढच्या व्हिडिओसोबत. Shri Swami Samarth. Like, share, subscribe.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण